पाहूया पुढची बातमी. आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलेले आहेत. उद्धव ठाकरे हे मुंबईतील सर्व जमिनीच्या लँड स्कॅमचे बादशाह आहेत असा आरोप आशिष शेलार यांनी केलेला आहे. कार्यशाळेत आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती आणि उद्धव ठाकरेंच्या डोक्यात लँड आणि लँड स्कॅम आहे असं सुद्धा आशिष शेलार यांनी म्हटलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या डोक्यात लँड आणि लँड स्कॅम सुरू आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपने गरवारे क्लब इथं आयोजित केलेल्या कार्यशाळेमध्ये मंत्री आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. जमिनीचे अनेक गैरव्यवहार, अनेक लाईन लँड स्कॅम जे आहेत हे जमीन घोटाळे हे उद्धव ठाकरे यांनी केलेले आहेत असं असा आरोप आशिष शेलार यांनी केला. पाहुयात याच संदर्भातली ऑडिओ क्लिप.
मुंबई की पूरी जमीनों की स्कैम का बादशाह ये उद्धव ठाकरे का दल है और इसके लिए उसके दिमाग में सिर्फ लैंड लैंड स्कैम, उसने नया बात छोड़ दिया BJP वाले जमीन देंगे मुसलमानों की और बिल्डर को देंगे, अदानी को देंगे, अंबानी को देंगे। अरे मैं तो उसको सवाल पूछता हूँ, पच्चीस साल कॉर्पोरेशन में तुम था, पच्चीस साल में मुंबई शहर की एक एक प्रॉपर्टी की स्क्वायर फीट की कीमत एक एक लाख रुपए है, एक स्क्वायर फीट की। ऐसे एक करोड़ स्क्वायर फीट की जगह ये बिल्डरों को देने का पाप ये उद्धव ठाकरे ने किया है, वो हमसे सवाल क्या पूछेगा।
तर या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आमच्याबरोबर ठाकरे गटाचे विनायक राऊत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. विनायक सर, आपलं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. हा जो आशिष शेलार यांचा हा आरोप आहे याची ऑडिओ क्लिप जय महाराष्ट्राकडे आहे, काय सांगाल? कारण उद्धव ठाकरेंवर जमिनीच्या गैरव्यवहारांसंदर्भातले मोठे गंभीर आरोप आशिष शेलार यांनी केले आहेत.
बघा, आशिष शेलारांची उल्लेखही नेमकी काय आहे ती मी काय ऐकलेली नाहीये, पण एक मात्र नक्की सध्या देशामध्ये मुंबईच्या धारावीपासून ते अयोध्येतल्या राम मंदिरच्या नावाखाली अयोध्या, संपूर्ण अयोध्या हे सगळी जे भू-, भूखंड आहेत हे लुटण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे.
हम्म. हम्म.
धारावीच्या सहाशे एकर जमिनीच्या वर वसलेल्या लोकांच्या पुनर्वसनाच्या नावाखाली मुंबईमध्ये जवळजवळ दोन हजार शंभर एकर जमीन मुंबईच्या वेगवेगळ्या शहरातली ही अदानीच्या घशात भारतीय जनता पक्षाने घातलेली आहे.
हम्म.
तिकडे अयोध्येमध्ये सुद्धा जवळजवळ पाच हजार एकर जमीन लोढा अदानी आणि या सगळ्या लोकांना दिलेली आहे. त्यामुळे भू भूमाफिया म्हणून ज्यांचा उल्लेख करायला पाहिजे अशा भारतीय जनता पक्षाच्या आशिष शेलारांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर आरोप करणं म्हणजे हास्यास्पद आहे आणि म्हणून त्यांच्या आरोपाची मला फार गांभीर्याने दखल घेण्याची गरज नाही.
नक्कीच, धन्यवाद विनायकजी आपल्या आमच्याशी बोलल्याबद्दल, आपली प्रतिक्रिया जय महाराष्ट्राकडे पोहोचवल्याबद्दल. आपण पाहतोय आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. मुंबईत अनेक जमीन घोटाळे झाले आणि उद्धव ठाकरे हे या जमीन घोटाळ्यांचे बादशहा आहेत, त्यांनीच हे सगळे घोटाळे केलेत असं आशिष शेलार यांनी म्हटलेलं आहे. तर पाहतोय आपण आशिष शेलार यांनी मुंबईतील जमीन घोटाळ्यांबाबत उद्धव ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांनी अनेक घोटाळे केलेले आहेत आणि मुंबईतल्या अनेक जमीन घोटाळ्यांचे जबाबदार हे उद्धव ठाकरेच आहेत असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंवर जमीन घोटाळ्यांबाबत आरोप करणारी आशिष शेलार यांची ऑडिओ क्लिप आपण ऐकलीत. तर आपण पाहतोय एका ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून भाजपचे आशिष शेलार, मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. मुंबईत आतापर्यंत अनेक जमीन घोटाळे झालेले आहेत आणि उद्धव ठाकरे हेच या जमीन घोटाळ्यांचे बादशहा आहेत. मुंबईत झालेल्या जमीन घोटाळ्यांमध्ये घोटाळ्यांच्या मागे हा उद्धव ठाकरेंचा हात आहे असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. सुषमा अंधारे ठाकरे गटाच्या नेत्या आणि प्रवक्त्या आमच्यासोबत आहेत. सुषमाजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सुषमाजी, आशिष शेलार यांनी ज्या प्रकारे हे आरोप केलेले आहेत उद्धव ठाकरेंबद्दल, त्यावर काय प्रतिक्रिया आहे त्यांची तुमची?
नाही, ते विशेष आश्चर्याची गोष्ट नाही.
हं.
नितेश राणे असतील, आशिष शेलार असतील, ही सगळी लोक सध्या फडणवीसांच्या पदरी सालगडी आहेत.
हं. हं.
त्यामुळे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
हं.
फडणवीसांची कृपादृष्टी जर स्वतःवर ओढवून घ्यायची असेल तर फडणवीस आणि भाजपाच्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान असणाऱ्या उद्धव ठाकरेंना डॅमेज करणं किंवा त्यांना टार्गेट करणं ही त्यांची गरज आहे.
हं.
त्यामुळे ते त्यांच्या गरजेनुसार वागत आहेत. त्यावर काही मला फार आश्चर्य वाटत नाही. पण फार लँड माफियांबद्दल बोलायचं असेल तर मग धारावीची सगळी जमीन अदानीच्या घशात घातली भाजपने, त्याचं काय करायचंय?
हं, हं.
काय करणार आहात पॅराडाईज ऑफ ग्रुपचं?
हं, हं.
आतापर्यंत ज्या शेकडो एकर जमिनी ज्या तुम्ही सगळ्या मंगलप्रभात लोढाला तुम्ही मुंबईचा पालकमंत्री का बनवलेला आहे?
हं.
त्यामुळे चिंधीगिरी करणाऱ्यांनी त्याच्यावर बोलू नये. मी जर सुरुवात केली तर आहेराची यादी वाचल्यासारखी यादी वाचेल.
हं, हं, हं. अ, पण अ, सुषमाताई, आणखी एक महत्त्वाची गोष्ट यात की अ, ज्या प्रकारे अ, अ, भा- अ, तुम्ही किंवा म्हणजे Shiv Sena किंवा अ, Congress म्हणा किंवा आता अ, Congress च्या बाबतीत म्हणायचं झालं तर अ, नॅशनल हेराल्ड प्रकरण सुद्धा Congress चं सध्या गाजत आहे आणि राहुल गांधी, सोनिया गांधींवर आरोप होत आहेत आणि आता उद्धव ठाकरेंवर सुद्धा अशा प्रकारचे आरोप करण्याचा प्रयत्न होतोय. कुठेतरी अ, अ, सत्ताधारी गट जो आहे आणि भाजप जो आहे तो विरोधकांना अ, खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतो या सगळ्या माध्यमातून, काय वाटतं?
मी असं म्हटलं की तुम्हाला ओढून ताणून Congress या चर्चेत आणायची आहे का?
हं, हं.
ओढून ताणून Congress चर्चेत आणायची असेल तर Congress च्या नेत्यांना प्रश्न विचारा ना.
हं.
या चर्चेमध्ये Congress च्या कशाला ओढून ताणून आणताय तुम्ही? हा एक भाग झाला.
हं, हं.
दुसरं असं की शेलार काय बोलतात किंवा नितेश राणेंसारखी लोक काय बोलतात किंवा नवनीत राणा काय बोलतात, या लोकांच्या बोलण्याला माझ्या लेखी आणि माझ्या पक्षाच्या लेखी सुद्धा कवडीची किंमत नाही.
हं, हं.
नॉइझी गँग आहे, नॉइझी गँगचं काम आहे. ही सगळी जी गँग आहे, ही सगळी जी बार्किंग ब्रिगेड आहे, ती बार्किंग ब्रिगेड काम करत असते फडणवीसांच्यासाठी.
हं, हं. हं.
तर त्यांना त्यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल तर हे करणं गरजेचं आहे.
हं.
मला काही कमेंटच करायची नाही त्याच्यावर.
अ, धन्यवाद सुषमाताई आमच्याशी बोलल्याबद्दल, आपल्याकडे आमच्याकडे प्रतिक्रिया आपली व्यक्त केल्याबद्दल. तर आपण पाहतोय आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केलेले आहेत. मुंबईतील जमीन घोटाळे हे उद्धव ठाकरेंनी केलेत असं त्यांनी म्हटलंय. केशव उपाध्याय आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. केशवजी, आपलं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. आशिष शेलार यांनी हे आरोप केलेले आहेत त्या जमीन घोटाळ्यांबाबत उद्धव ठाकरे यांच्यावर, काय प्रतिक्रिया आहे आपली?
मला वाटतं आशिष शेलार हे अभ्यासू आणि विचारपूर्वक आरोप करणारे नेते आहेत आणि ज्या अर्थी त्यांनी हे आरोप केले आणि ही वस्तुस्थिती आहे.
हं. हं.
मुंबईतल्या अनेक प्रकारच्या जमिनीमध्ये कशा पद्धतीने गडबड झाली, बीएमसी मध्ये कशा पद्धतीचे नोटिफिकेशन बदलण्यात आले, काय काय गडबडी करण्यात आल्या, हे सगळं गेल्या अनेक वर्षातला इतिहास आपल्या समोर आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे आशिष शेलार यांनी केलेला आरोप आहे तो वस्तुस्थितीला धरूनच आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा, अ, म्हणजे अ, स- सर, आपण जेव्हा केशव सर, अ, जेव्हा आपण एखाद्यावर आरोप करतो तेव्हा तसे पुरावे सुद्धा आपल्याला सादर करावे लागतात. आपण हे गृहीत धरून चालूया की आशिष शेलारांनी जर उद्धव ठाकरेंवर हे आरोप केलेले आहेत तर नक्कीच त्यांच्याकडे काही ना काही पुरावे हे असतीलच. मग पुरावे पुरावे अ, सबळ पुरावे घेऊन का आशिष शेलार समोर येत नाहीयेत?
की नाही येतील ना ते, असं आहे की त्यांनी कधी पुरावे द्यावा त्यांचा प्रश्न आहे, त्यामुळे नक्की ते पुरावे घेऊन येतील.
हं.
पण मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये ज्या पद्धतीने भूखंडाचे रिझर्वेशन बदलण्याचे प्रकार झाले, कशा पद्धतीने नोटिफिकेशन बदलली गेली, आरक्षण बदलली गेली, हे सगळा इतिहास गेल्या काही वर्षाचा काढला तर नक्की कळेल की या सगळ्या आरक्षणाच्या आरक्षण बदलण्यामागे, हे करण्यामागे कोण आहे.
हं. हं, हं.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद केशवजी, आपल्या आमच्या आमच्याशी तुम्ही चर्चा केलात त्याबद्दल. यानंतर शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आमच्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. किशोरीताई, आपलं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. काय सांगाल आशिष शेलार यांच्या उद्धव ठाकरेंवरील या आरोपांच्या संदर्भात?
नाही, गेली तीन वर्ष सतत आणि सतत उद्धवजींकडनं सगळं काढून घेऊ नये, अजूनही समाधान होत नाहीये का? अजूनही उद्धवजींची भीती वाटते का? आणि जर त्यांना तुम्ही जर लँडस्कॅपिंग डोक्यात असतं तर मग सध्या धारावीत काय तुमचं चाललेलं आहे? आणि त्यात करून दुसरं म्हणजे गेल्याच आठवड्यामध्ये एक दीड आठवड्यापूर्वी संदीप देशपांडेंनी तुम्हाला डायरेक्ट झोलर म्हटला होता, मग त्याचं उत्तर काय आहे तुम्हाला मुंबईसाठी किंवा महाराष्ट्रासाठी?
हम्म
तुम्हाला इतकं डायरेक्ट झोलर म्हटल्यानंतरही तुम्ही काय उत्तर दिलेलं नाही.
हम्म
आणि आत्ता ज्या पद्धतीने सांगताय, गेली पंचवीस वर्ष जेव्हा आम्ही मुंबई सांभाळली त्यावेळेला कचऱ्यावर आम्ही कर लावला नाही, पाण्यावरती कर वाढवला नाही, बीएससीची धुळदाण केली नाही. हे सगळं आज मुंबईकर बघतायत. एक नव्वद हजार करोडचं आमचं बजेट, तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या याच्यात वीस हजार करोड चुराडा केलात, कुठलं काम केलं? आजही रस्त्याचे स्कॅम उघडकीला येत आहे. हे सगळं असताना फक्त उद्धवजींना, कारण आजही भीती तीच आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काही नसताना त्यांनी खासदार निवडून आणले, त्यांचे आमदार आले, भले ते कमी आले पण ईव्हीएम जोरात आहे ना, याच्यावर आज लोक बोलतातच आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे आशिष शेलारांना ज्यांनी झोलर म्हटलं त्याचं उत्तर काय आहे? आणि तुम्ही कुठले स्कॅम करताय ते हल येत आहेत बाहेर बाहेर सगळे. त्यामुळे उद्धवजींना बदनामी करण्याचं हे थांबवा, हे बरोबर नाही. एक सुशिक्षित आमदार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, वाटेल तसं बोलू नका.
नक्कीच. किशोरीताई, आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारते. तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या आणि ठाकरे कुटुंबाच्या जवळच्या व्यक्ती मानला जाता आणि त्याच पार्श्वभूमीवर मी हा प्रश्न विचारते की आता राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार यासुद्धा चर्चा होत आहेत, किंबहुना पूर्ण महाराष्ट्र आणि जनमानसाची शिवसैनिकांची ती इच्छा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी पुन्हा एकदा नवीन शक्ती उदयाला येऊ नये या दोन्ही बंधूंच्या माध्यमातून म्हणून सुद्धा हे आरोप केले जातात, काय सांगाल?
मुळात सगळेच बिथरले हे दोन एकत्र येतील म्हणून. इकडे तर वेगवेगळ्या गोष्टी करतायत आणि दोन भाऊ आहेत, दोन पक्षप्रमुख आहेत, त्यांनी जर एखादी निर्णय ठरवले तर अख्खा महाराष्ट्र, मुंबई या गोष्टीची उलट वाट बघताय. तुम्ही बघा त्यांच्या सगळ्या कशा कमेंट्स येत आहेत.
हं.
पण ते ठरवत असताना तो अधिकार फक्त दोन पक्ष प्रमुखांना आहे, दोन जे भाऊ आहेत त्यांना आहे.
हं.
त्यामुळे यांना बाकीच्यांना कोणालाही किंतु परंतु करायची गरज नाही.
नक्कीच, धन्यवाद किशोरीताई आमच्याबद्दल बोलल्याबद्दल. आपण पाहतोय आमच्याशी किशोरी पेडणेकर ठाकरे ठाकरे गटाच्या नेत्या बोलत होत्या आणि मुंबईच्या माजी महापौर आमच्यासोबत बोलत होते. त्यांनी आमच्याकडे प्रतिक्रिया दिलेली आहे. आशिष शेलार यांनी ज्या प्रकारे जमीन घोटाळ्यांसंदर्भात उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केले आहेत त्या संदर्भात विविध प्रतिक्रिया सत्ताधारी पक्ष आणि विरोधी गट यांच्या प्रतिक्रिया, यांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया जय महाराष्ट्राकडे येत आहेत. तर आपण पाहतोय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर आशिष शेलार यांनी आरोप केलेले आहेत जमीन घोटाळ्यांसंदर्भात.